अरे, अरे, माझी माय बघून माझं रे, माझं काळीज तुटतं. पाड ना देवा पाणी, पाड ना. अरे मला शेतकरी राजा, अरे कसला आलाय राजा? भिकारी आहे तो भिकारी माझ्यासारखा. अरे तो स्वतःचं पोट भरू शकत नाही, तो कसला आलाय राजा? अरे, अरे 2 दिवसात पोटात अन्नाचा कण नाही. माझं काय रे? मी जगीन कसा बसा? पण लेकरं टीव्हीवाल्या तोंडानं माझ्याकडे बघतात ना, तेव्हा लाज वाटते मला. अरे आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या टमाट्याला भाव नाही, आमची कपाशी आम्हाला कवडीमोल भावात विकावी लागते. आणि अपुऱ्या उत्पन्नामुळे आमच्या कांद्याला, आमच्या टमाट्याला, आमच्या कपाशीला दोन चार पैसे चांगले मिळायला लागले तर मीडियावाले याचा बोबाटा करतात रे. सांगा ना, सांगा ना, जगायचं कसं? अरे, जो शेतकरी जगाला अन्न पुरवतो, त्याच्या घरात जाऊन बघा काय झाली त्याची अवस्था. अरे, अरे, जो मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही, चांगले कपडे देऊ शकत नाही, आणि कधी कधी तर दोन वेळचं अन्न पण देऊ शकत नाही रे. म्हणून मला मरायचं, आत्महत्या करायची मला. पण मी मेल्यावर माझ्या छोट्या चिमुकल्यांचं काय रे? अरे, अरे, समाज त्यांना जगू देणार नाही. म्हणून मला जगायचंय. मी मरेन, मी लढेन, मी लढेन.